परवा बोलावणं आलं या खळखळणाऱ्या ओढ्याचं, उंच डोंगरमाथ्याहून खाली आलेल्या या फेसाळणाऱ्या धबधब्यांचं, पठारावर आपसूक उगवलेल्या या सोनकीच्या फुलांचं आणि सह्याद्रीच्या कुशीत दूरपर्यंत विस्तारलेल्या या सुंदर जलाशयाचं. मग काय, यांना भेटायला मी निघालो आणि पोहोचलो या ठिकाणी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सफर करणार आहोत पानशेत धरणाच्या बॅकवॉटरची. तर चला माझ्यासोबत पानशेत धरणाच्या बॅकवॉटरची सफर करायला.
सकाळी साधारण 7 वाजता घर सोडलं आणि गाडी धावत सुटली पानशेत धरणाच्या दिशेला.
मंडळी, पानशेत धरणाच्या जस्ट 1 किलोमीटर अलीकडे, 1 ते 2 किलोमीटर मी आत्ता अलीकडे आहे. तर हा सरळ जो रस्ता जातोय तो पानशेत धरणाला जातोय, जिथे सगळे पर्यटक जातात फिरायला. पण आपण जे जाणार आहे तो हा लेफ्ट टर्न घेऊन जाणार आहे, जिकडे आपल्याला बॅकवॉटरची सफर करता येईल. पानशेतचा जो मेन रोड आहे तो सोडून आपण आता आतमध्ये लेफ्ट टर्न घेतला आहे. तर जो रस्ता आपल्याला बॅकवॉटरकडे घेऊन जाणार आहे. थोडंसं पुढे चालून आल्यावर मला हा सुंदर स्पॉट पाहायला मिळाला.
थोडं पुढं आल्यावर मला आता हे उजवीकडचं वळण घ्यायचं होतं.
मित्रांनो, अजून एक भन्नाट स्पॉट तुम्हाला दाखवतो. थोडं मी आता पुढं आलो आहे आणि हा फक्त स्पॉट बघा किती भारी आहे.
मित्रांनो, एक नंबर स्पॉट जाताना मला लागलाय वाटेत. तर बघा कसला भारी आहे, एक नंबर वाटते. मित्रांनो, या रूटवरचा अजून एक स्पॉट. या रूटला एक्सप्लोअर करताना तुम्हाला एवढे भारी भारी स्पॉट मिळतील ना की त्याला पाहिल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊच शकत नाही. पावसाला सुरुवात झाली ॲक्च्युली. तर मगाशी नव्हता पाऊस, आता पाऊस यायला लागला रिमझिम रिमझिम. तर बघूया अजून पुढे कुठपर्यंत जाता येतं. मी त्या शिरकोलीपर्यंत तरी जाण्याचा प्लॅन आहे, पण बघूया कसं होतंय ते.
पुढं आल्यावर हे छोटंसं हॉटेल या रूटला दिसलं. आता नाश्त्याची वेळ झाली होती. या गरमागरम चहाने व कांदा भजींनी माझी भूक शांत केली.
मंडळी, नाश्त्यासाठी मी आत्ता थोडंसं कॅन्टीनमध्ये थांबलो. इथे एक फार मोठा ग्रुप आला आहे, तर तो ग्रुप तुम्ही बघू शकता. हे सगळे इथे फिरायला आलेले आहेत. आज रविवार, शिरकाई देवीच्या मंदिराला चाललेत. कसं वाटतंय तुम्हाला या रूटला? एक नंबर एन्जॉय करताय?
या मंडळींनी सांगितल्याप्रमाणे हे खरंच या वातावरणात खूप एन्जॉय करत होते. या हॉटेलच्या समोरच दिसतो आपल्याला हा भारी नजारा.
मित्रांनो, तिथे कांदा भजे खाऊन मी आता जस्ट थोडंसं पुढे आलोय आणि अजून एक स्पॉट पाहायला मिळाला आहे. चला दाखवतो.
मित्रांनो, वाटेत मला अजून एक ओढा लागला आहे, छान छोटासा वॉटरफॉल पण आहे तिथे. तर मला वाटतं वर ज्या डोंगरातनं धबधबे आहेत त्याचं पाणी या ओढ्यातनं वाहत आहे. तर तुम्हाला तो स्पॉट पण दाखवतो. panshet Backwater जर तुम्हाला पाहायचं असेल तर ॲक्च्युली दोन रूट आहेत. जे मेन एंट्रन्स आहे आपलं पानशेत धरणाचं, जिथे पर्यटक जातात, त्याच्या उजव्या बाजूनी जो एक रस्ता आहे तो घोळ गावाकडे जाणारा आहे. घोळ नावाचं तिथे एक गाव आहे. त्या रूटने जरी तुम्ही गेलात तरी तुम्हाला panshet Backwater पाहता येईल. आणि मी जो रूट आत्ता एक्सप्लोअर केला या व्हिडिओमध्ये तो आहे शिरकोलीकडे जाणारा मार्ग आहे. मित्रांनो, पानशेत बॅकवॉटरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. आणि तुम्ही चॅनलवर जर फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्येच, तोपर्यंत बाय बाय.